नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnaci bedi या मालिकेने नुकताच प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. ही मालिका प्रेक्षकांमध्ये खूप लोकप्रिय ठरली. या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप जरी घेतला असला तरी या मालिकेतील कलाकार अजूनही प्रेक्षकांच्या मनात घर करून आहेत. तर मंडळी, ही lagnaci bedi या मालिकेत मधूची भूमिका साकारणारी अभिनेत्री रेवती लेले ही सध्या चर्चेमध्ये आहे. मालिका संपताच ही अभिनेत्री परदेशात गेली आहे. अभिनेत्री रेवती लेले हिने नुकतेच तिच्या थायलंड ट्रिपचे फोटो तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केले आहेत. रेवती ही तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर नेहमीच ॲक्टिव्ह असते. ती नेहमीच फोटो शेअर करताना आपल्याला दिसते. तिच्या थायलंड ट्रिपच्या फोटोंनी सर्वांचे लक्ष वेधले आहे. रेवतीने तिचे छान फोटोज आणि व्हिडिओज सोशल मीडियावर शेअर केले आहेत. ती ट्रिपचा आनंद घेताना दिसत आहे. तर मंडळी, तुम्हाला रेवती लेले ही आवडती का? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.